पण तो अजितदादा म्हणले की देशाचे भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. दादा, सगळ्यात आधी तुमचं भवितव्य ठरवणारी तुमची बारामती येते का बघा. एवढी चापलुसी, कमलाबाई कमलाबाई कमलाबाई, कोण अजितदादाच म्हणत होते का नाही? इतक्या दिवस काय झकमारी केली, काय दिवे लावले तुम्ही? होते ना तुम्ही, होते ना तुम्ही. घरचे सोडून बाहेरच्या बरोबर राहायची सवय झाली आपल्याकडे. बाहेरच्या बरोबर राहणाऱ्याला काय म्हणते चांगलं माहिती आहे आपल्याकडे मराठवाड्यामध्ये. आणि बाहेरचा जो असतो त्याला काय म्हणत असतात हेही आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आता तुम्हाला बाहेरच्याची घरचं सोडून बाहेरच्याची सवय झाली, त्याला आम्ही तरी काय करू शकतो, बरोबर आहे का नाही? मग शिवसेना लागते तुम्हाला, शिवसेना फोडून लागते, राष्ट्रवादी फोडून लागते तुम्हाला. आपण अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला घरचे सोडून बाहेरच्या बरोबर राहायची सवय झाली आपल्याकडे. बाहेरच्या बरोबर राहणाऱ्याला काय म्हणते चांगलं माहिती आहे आपल्याकडे मराठवाड्यामध्ये. आणि बाहेरचा जो असतो त्याला काय म्हणत असतात हेही आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आपण काल बऱ्याच जणांनी सांगितलं की कोण कोण इथं आलं, मी काय फुल हाफ काय म्हणण्याच्या भानगडीत पडत नाही. पण तो अजितदादा म्हणले की देशाचे भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. दादा, सगळ्यात आधी तुमचं भवितव्य ठरवणारी तुमची बारामती येते का बघा. देशाचं भवितव्य काय बघता तुम्ही? तुमच्या 2, 4, 5 जागा आहेत त्या सांभाळा येतात का नाही येतात? एवढी चापलुसी, कमलाबाई कमलाबाई कमलाबाई, कोण अजितदादाच म्हणत होते का नाही? कमलाबाई घ्या, कमलाबाई घ्या, कमलाबाई, अजितदादाच म्हणत होते का नाही? <clears throat> आता घ्या तुम्हीच कमलाबाई घ्या, आता तुम्हीच घ्या कमलाबाई. आता बरेच जण सांगितलं, काल सांगितलं की महायुतीचा उमेदवार निवडून आल्यावर खराब रस्ते इथं झालेले ते आम्ही दुरुस्त करू. अरे ही संसदेची निवडणूक आहे. इतक्या दिवस काय झकमारी केली, काय दिवे लावले तुम्ही? होते ना तुम्ही, होते ना तुम्ही. म्हणजे तुमचा दिला तर रस्ते करून, तुमचा नाही दिला तर रस्ते करू. अरे तुम्हाला रस्त्याला लावणारे परभणीची जनता लक्षात ठेवा. आणि म्हणून हेही सांगितलं गेलं की 10 वर्षात नरेंद्र मोदीने देश विकासाच्या दिशेने नेला. अरे 10 वर्षापूर्वी घोषणा केली होती, बहुत हो गई महंगाई की बार, अब की बार मोदी सरकार. पेट्रोल जे 50-60 रुपये होतं जे 110 रुपयाला गेलेलं आहे. डिझेल आज 90-97 रुपयाला गेलेलं आहे. सर्वसामान्य वस्तूचे भाव घ्या, बाजारामध्ये डाळ घ्या, मावल्यांना विचारा, तेल गोड तेल आज 200 रुपये लिटर गेलेलं आहे. गॅस सिलेंडर जे 450 रुपयाला जे 1000 रुपयाच्या वर गेलेलं आहे. आणि जर अशा पद्धतीनं महंगाई झाली तर मला वाटतं 10 वर्षात हा विकास झालेला आहे का? 10 वर्षामध्ये या देशाचा हा विकास झालेला आहे का? नुसत्या पेट्रोल पंपावर घोषणा, उज्ज्वला गॅस, किसान क्रेडिट कार्ड. मला इथं बसलेल्या एखाद्या तरी माणसाने सांगावं की याला किसान क्रेडिट कार्ड मिळालं.
2016ला घोषणा केली हर घर छत, 2022 पर्यंत या देशात सगळ्यांना हर घर छत देऊ. आज 2024 झालं, 5% लोकांना सुद्धा छत मिळवलं नाही. हर घर जल देऊ सांगितलं, हर घर नल देऊ सांगितलं, पण आज 2024 आहे, आजही जल पण नाही आणि नल पण नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. नुसत्या खोट्या घोषणा करायच्या, आयुष्यमान योजना सांगायची, कोणाला आयुष्यमान मिळालं, कोणाला 5 लाख रुपये माफ झाले, मिळालं कोणाला दवाखान्यात 5 लाख रुपयाचं बिल झालं आणि माफ झालं. एखादा माणूस उभा राहून सांगा की माझे 5 लाख रुपये माफ झाले. पण खोटाड्या घोषणा या राज्यामध्ये, या देशामध्ये केल्या जातात. म्हणून मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं घोषणा करणारे लोक येण्याची गरज नाही. आज या देशामध्ये भारतीय जनता पार्टीवर ईडी सीबीआय काम करतं. ज्या लोकांवर भ्रष्टाचार, आता कोणीतरी म्हणलं खाने ना खाने दूंगा लेकिन खेला जो खाएगा उसको ले लूंगा, मला वाटतं वरपुडकर साहेब म्हटले. किती नावं घेता येईल? आपल्या शेजारचे अशोक चव्हाण, प्रताप सरनाईक, भावना गवळी, नारायण राणे, छगन भुजबळ, किती लोकांचे नाव घेता येईल? या सगळ्या लोकांना ईडीचा धाक दाखवून स्वतःच्या पक्षात घेतलं. आज या देशामध्ये 2 मुख्यमंत्री जेलमध्ये, आज झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन जेलमध्ये, दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल जेलमध्ये आहेत. आणि एकीकडे भ्रष्टाचाराची गोष्टी करतात. या देशामध्ये जो इलेक्ट्रो बॉन्डचा भ्रष्टाचार झाला, 6,000 कोटी एकट्या भारतीय जनता पार्टीच्या खात्यात गेले, 6,000 कोटी रुपये. ज्या कंपन्यांना ईडीचा धाक दाखवला त्यांनी इलेक्ट्रो बॉन्ड भारतीय जनता पार्टीला दिले. ज्या कंपन्याला वेगवेगळे काम दिले, या ठिकाणी मेगा इंजिनिअरिंग नावाची कंपनी या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यात सगळ्यात जास्त सौर ऊर्जेचं काम जवळपास 189 ठिकाणी काम एकट्या मराठवाड्यात दिलं गेलं मेगा इलेक्ट्रिक कंपनीला. आणि याच कंपनीने सगळ्यात जास्त इलेक्ट्रो बॉन्ड भारतीय जनता पार्टीला दिलेले आहे. आणि म्हणून सगळ्यात जास्त भ्रष्टाचारी पार्टी या देशात कोण असेल तर ती भारतीय जनता पार्टी आहे. आणि म्हणून बांधवांनो, खऱ्या अर्थाने येणाऱ्या काळामध्ये हा देश आज खऱ्या अर्थानं विकासाच्या दिशेनं द्यायचा असेल तर जी इंडिया आघाडी निर्माण झालेली हिच्या मागे आपल्याला उभा राहावं लागेल. आजकाल सांगितलं गेलं की या परभणीमधून कोणता मार्ग चालला, शक्तीपीठ 9 खेड्यातून चालला, फक्त 9 खेड्यातून. खोट्या घोषणा करण्याचं काम हे सरकार करतं. म्हणून बांधवांनो, मी आव्हान करायला जास्त भाषण करत नाही. एक संजय जाधव सारखा एक तडफदार शिवसैनिक जनतेच्या प्रश्नावर कधीही अर्ध्या रात्री आवाज द्या, 24 तास आवाज द्या, 7 आठवड्यातले 7 दिवस आठवडा आवाज द्या, या महिन्यातले 30 दिवस आवाज द्या, वर्षाचे 365 दिवस आवाज द्या. अशा आवाजाला ओ देणारा आपला उमेदवार नव्हे तर खासदार आहे, लक्षात ठेवा.
अरे एखादी गाडी पकडली तरी त्याला फोन करणारा खासदार आहे. विकासाच्या कामासाठी तर आहेच, पण एक कडवट निष्ठावान शिवसैनिक. अरे 50 खोके घेऊन अनेक लोक फुटले, यांना ऑफर आली नसेल, आली असेल, परंतु मला असं वाटतं शिवसेना प्रमुखाचा विचार, उद्धवजी ठाकरे साहेबांचं नेतृत्व आज पुढे घेऊन जात असताना हा परभणी बरेच जण म्हटले, काल कोणतरी फडणवीस म्हटले की आम्हीच यांना निवडून आलो. अरे तुम्ही कधी पैदा झाले? 1989 पासून शिवसेना या परभणीत निवडून येते. 1989 ला काय मोदी होता का? 1989 ला मोदी होता? 2001 ला मोदी होता का? 2006 ला मोदी होता का? तरी परभणीची जागा शिवसेनेची निवडून येत होती. मोदी विधी झोट, इथं शिवसेना आहे, बाळासाहेब ठाकरेंचा विचार आहे, उद्धवजींचं नेतृत्व आहे. आणि आता येणार काळात पवार साहेबांची साथ, राहुल गांधी, सोनिया गांधी यांची साथ, आणि म्हणून ही साथ घेऊन येणाऱ्या काळामध्ये ज्या दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचं सरकार आहे, आता कोणतरी सांगितलं राजू राठोडनी की देशात भारतीय जनता पार्टी 4-5 राज्यात आहे, 400 पार ही खोटी घोषणा आहे, 400 पार ही खोटी घोषणा आहे. इंडिया आघाडीचं सरकार या देशात येऊ शकतं आणि येणार, आणि ज्या येणार त्या परभणीचा सुद्धा भगवा संसदेत पुन्हा एकदा पाठवा अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.